बंधू, काल भारंगीला पूर आला आणि गुजराती बागेसहित इथला आजूबाजूचा परिसर पूर्ण पाण्याखाली गेला, याबाबत तुमचं मत काय?
नगरपंचायतच्या वाढीव बांधकामामुळे नदीपात्रात जे ज्यादा बांधकाम केलं त्यामुळे नदीपात्र अरुंद झालं आणि ते पाणी कळंबा ग्रामपंचायतच्या हद्दीत गुजराती बागेत या ठिकाणी ते पाणी फिरल्यामुळे या ठिकाणी अतोनात नुकसान जनतेचं या ठिकाणी झालेलं आहे. अशी सर्व रहिवाशांची भूमिका आहे की या भिंतीमुळेच हे पाणी इकडे आलेलं आहे आणि म्हणून यावर तात्काळ कारवाई होऊन भिंत पाडण्याची मागणी आमचे ग्रामस्थ या रहिवासी या ठिकाणी करत आहेत. आणि या अगोदर सुद्धा शहापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा आणि विद्यमान नगरसेविका रजनीताई शिंदे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून जे अधिकचं अतिक्रमण का बांधकाम या ठिकाणी होतंय त्यामुळे गुजराती भागात या भागात पाणी जाईल त्या अगोदर त्यांनी तक्रार केली होती, पण त्या तक्रारीची दखल नगरपंचायतने प्रशासनाने न घेतल्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. आणि आज ही झालेली करोड रुपयाची नुकसानीला जबाबदार नगरपंचायत आहे, म्हणून याच्यावर नगर पंचायतचे मुख्य मुख्य अधिकाऱ्यासह यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे अतिक्रमण तुटलं पाहिजे, यासाठी ही सर्व आंदोलनकर्ते बसलेले आहेत.
मुख्य अधिकारी.
आणि या रहिवाशांच्या माध्यम पुढाकाराने माध्यमातून संतोष भाऊ शिंदे यांनी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत या कारवाई होत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको उठणार नाही अशी भूमिका आमच्या सर्व रहिवासी मंडळी घेतली आहे.
धन्यवाद.